मंद्रुप येथील इंदिरानगरात तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या, तिघांविरोधात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील इंदिरानगरात परशुराम महादेव देवकते या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना 19 सप्टेंबर 2024 रोजी घडली असून तिघांविरोधात 24 सप्टेंबर 2024 रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महादेव शिवप्पा देवकते, वय 53, राहणार इंदिरानगर, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात फिर्याद दिली आहे. दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे फिर्यादी हे शेळ्यांना चारण्यासाठी रानात गेले होते. त्यावेळी फिर्यादीचा मुलगा परशुराम हा एकटाच घरात जेवण करीत होता. त्यानंतर फिर्यादी हे दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घरी आले. त्यावेळी घर बंद दिसून आले. बाहेरून आवाज दिला असता दरवाजा उघडला नाही. दरवाजा उघडून आत जाऊन पाहिले असता फिर्यादीचा मुलगा परशुराम हा खोलीतील पत्र्याखालील लोखंडी पाईपला नायलॉन पट्टीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे दिसून आले. या प्रकरणी शिवगंगा मधुकर एलगुंडे, वय 35, भूमिका परशुराम देवकते, वय 45, श्रद्धा रवी देवकते, वय 17 यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अंमलदार चव्हाण हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.